हे पिंक रिक्षाचा हातात घातला धरला तुम्ही. पिंक रिक्षा काय योजना माहिती आहे का?
नाही.
मग कशाला धरला ते?
आता तुम्ही सांगताय तर दिलं म्हणून आम्ही धरलं.
हे पिंक रिक्षा मिळणार आहे महिलांना, माहिती आहे का तुम्हाला?
महिलेला.
हा, रिक्षा चालवण्यासाठी सरकार पैसे देणार आहे, माहिती आहे का?
हो. हा.
सरकारकडून महिलांसाठी रिक्षा मोफत मिळणार आहे सबसिडीवरती. तुम्हाला माहिती आहे का योजना ही?
नाही माहित.
माहित नाही आहे. कोणत्या गावचे आहेत तुम्ही?
अक्कलकोटच्या.
अक्कलकोटचे आहेत.
हा.
लाडक्या बहिणीचे किती हप्ते जमा झाले तुम्हाला?
3 हप्ते जमा झाले.
3. तुम्हाला किती हप्ते जमा झाले?
3 झाले.
किती म्हणजे किती पैसे जमा झाले?
7,500.
7,500 रुपये जमा झाले.
हो.
गॅसची टाकी मोफत मिळणार आहे, मिळाली का?
नाही, अजून आजपर्यंत नाही.
नाही मिळाली. गॅस कोणाच्या नावाने आहे?
माझ्या नावाने.
मग टाकी मिळायला पाहिजे होती, मिळाली का?
अजून नाही मिळालं सर.
काय वाटतंय हे योजनेबद्दल, काय वाटतंय?
खूप छान वाटतंय हे मला.
1500 मिळतात, चांगलं आहे ना?
मिळतंय, छान वाटतंय.
पण महागाई पण वाढवतात ना, त्याचं काय?
नाही नाही, महागाई दरवर्षी वाढते सर. उगा ह्या वर्षी असं वाटायला लोकांना.
अहो तुम्ही महिला, महागाई वाढायला लागले, गॅस टाक्याची किंमत वाढताय.
नाही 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 सर, दरवर्षी वाढतंय.
हा
आता ही ठेवले नाही, आताच का बरं ठेवले?
हा.
जर गेल्या वर्षी तेलाचा भाव 150 होता, ह्या वर्षी नाहीये. हे जे उगा पुढं कराल ते.
बर, मग आता पुन्हा योजना चांगली तर वाटायला लागली ना?
मला तर खूप छान वाटायला.
ठीक. हा बोला.
पण हे एकीकडे महागाई वाढलेली आहे आणि एकीकडे तुम्ही आम्हाला योजना, आमचा पैसे आम्हाला झालेलो.
हा हा
हा, कुठली काही योजना तुम्ही काढलेलं नाहीये.
हा
हा, फक्त धूळ हे आम्हाला फक्त तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये घेण्यासाठी आम्हाला हे करायला लागलो. हा, चुकीचं.
महागाई कमी करा.
हा.
महागाई कमी करा, आम्हाला 1 रुपया पण नको, सुरक्षा पाहिजे फक्त आम्हाला, बहिणीवांची सुरक्षा पाहिजे. त्या
पैसेपेक्षा महागाई कमी करणे आणि महिलांना सुरक्षा पाहिजे.
हा, महिलांना सुरक्षा द्या, सुरक्षा योजना नको आम्हाला, सुरक्षा महिलांना पाहिजे.
हा हा.
महागाई कमी कर
हा,
काय वाटतंय महागाई कमी करा म्हणतो?
आम्हाला का नाही, महागाई कमी
तेलाची बाटली किती झाली माहिती का?
हा,
कमी पाहिजे आणि महिलांना सगळ्या गोष्टींनी सोय पाहिजे, हे सोय पाहिजे.
सुरक्षा सोय पाहिजे. हा, काय वाटतंय तुम्हाला या योजनेबद्दल?
सुरक्षा. लाडली बहीण योजना मला खूप चांगलं वाटलं.
हा, महिलांना सुरक्षिततेच्या बाबतीत काय सांगाल?
हे आणि दिवसेंदिवस असं वाढायला नको ना.
हा,
हा, चांगली व्हायला पाहिजे असं.
बर,
हा, सुरक्षा करा महिलांना, महिलांची काळजी घ्या थोडं.
तुम्हाला पैसे जमा झालेत का?
हो झाले, पैसे घेऊन काय करतात सर? एकीकडे भाव वाढलेला आहे, आता 140 रुपये तेल पाकिट झालंय किरकोळ दुकानामध्ये.
हा हा हा.
हा, मग हे पैसे आमचे पैसे आम्हालाच द्यायला लागलेत ना.
बर बर, तुम्ही या कार्यक्रमाला आलात, कार्यक्रमासाठी येण्यासाठी पैसे मिळालेत का?
हा, मग त्यासाठी म्हणाले. नाही नाही, आम्ही आमच्या सहकुशीने आलो.
हा, मग कशासाठी म्हणजे कार्यक्रम ना?
हे आम्हाला बोलण्याला भेटलं म्हणून फोटोग्राफरला हे बोलण्यासाठी, हो खास बोलण्यासाठी मी तर आलेली आहे.
हा, बोलण्यासाठी म्हणून आलात खास. हा, पैसे वगैरे मिळाले नाहीत ना यायचे?
नाही मिळाले, नाही मिळाले यायचे पैसे नाही.
हा, फक्त फक्त आणि फक्त तुमच्या भावना व्यक्त करण्यासाठी तुम्ही इथं आलात.
भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
हा, ठीक.
हा, एवढंच आहे.
अभिनंदन करायला पाहिजे ना तुम्ही.
हा,
भावना हे केल्यानंतर तुम्ही अभिनंदन आमचं करायला पाहिजे.
बर बर बरोबर.
किती हजार महिलांना पैसे भेटलेले नाहीत, अडथळे सगळं असल्यामुळे.
हा, हा?
हा, दोनच टप्प्याने पैसे पैसे चालत नाही जास्त.
पैसे भेटलेत?
भेटलेच नाहीत पैसे.
तुम्हाला भेटले नाहीत का?
नाही ना भेटले.
किती पैसे भेटलेत मग?
फक्त 3000 भेटले तेवढंच.
त्याच्या पुढचे मग येतील ना, हळूहळू येतील ना.
पुढचे नाही आले अजून. हे आलेच नाहीत अजून.
हा हा
अजून आलेच नाहीत.
महिलांना सुरक्षा करा तुम्ही, महिलांना सुरक्षा करा.
हा
सुरक्षा योजना नको आहे आम्हाला, आमचे पैसे आम्हाला द्यायला लागतात.
हा
एवढंच आहे माझी सांगायची इच्छा.
बर.
आमचे पैसे आम्हाला मिळायला लागले, एवढंच.
एकंदरीत पाहता लाडक्या बहिणी जे या कार्यक्रमाला आले त्यातील अनेक महिलांना त्यांच्या खात्यात लाडक्या बहिणीचे 1500 रुपयाचे 7.5 रुपयापर्यंत 7,500 रुपयांचे हप्ते जमा झाल्याचं पाहायला मिळत आहे. परंतु काही महिला या सांगतायत की एका बाजूला आम्हाला 1500 रुपये द्यायचं आणि दुसऱ्या बाजूला महागाई वाढवायची, हा खेळ सरकारचा सुरू असल्याचं देखील लाडक्या बहिणीकडून रोष व्यक्त करण्यात येत आहे. फयाज शेख सह इम्रान सगरी, राजनिती न्यूज, होम मैदान, सोलापूर.